नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर सोनवणे इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपली कंबाईनची गट ब ची पूर्व परीक्षा ही दोन फेब्रुवारीला होणार आहे. आज तारीख आहे मित्रांनो तीस जानेवारी आहे आणि आजपासून दोन फेब्रुवारीपर्यंत आपल्याला जवळपास बहात्तर तास मिळत आहेत आणि ह्या बहात्तर तासाच्या स्ट्रॅटेजीबद्दल आपल्याला बोलायचं आहे. तुमचा खऱ्या अर्थानं आत्तापर्यंत अभ्यास झालेला आहे, तुम्ही विषयांची रिव्हिजन करताय, पण तुमच्या मनात खूप सारे प्रश्न असतात, खूप साऱ्या शंका असतात, नकारात्मकता खूप सारी असते. मी पास होईल की मी नापास होईल, पेपर कसा येईल, याच्याबद्दल अनेक तुमच्या मनात शंका असतात आणि याच्यामुळं मनात एक काहुरी लागलेली असते की नक्की पेपर मला कसा जाईल. त्या सगळ्याची मित्रांनो आपण चर्चा करणार आहोत. शेवटचे बहात्तर तास आपल्याजवळ आहेत, त्याच्या स्ट्रॅटेजीबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहे आणि एक संयम काय महत्त्वाचा आहे आणि तुमच्यामध्ये आत्मविश्वास हा असायला पाहिजे याच्याबद्दल आपण चर्चा करू. बघा मित्रांनो, आज आपण म्हणलं की तीस जानेवारी आहे आणि आत्ता वाजतायत की सकाळचे अकरा वाजतायत. त्याच्यानंतर एकतीस जानेवारी आहे, त्याच्यानंतर एक जानेवारी आणि त्यानंतर दोन जानेवारीला दोन फेब्रुवारीला सॉरी एक फेब्रुवारी आणि त्याच्यानंतर दोन फेब्रुवारी. दोन फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता तुमचा पेपर आहे. जवळपास आपल्याजवळ बहात्तर तास आहेत मित्रांनो आणि ह्या बहात्तर तासाच्या नियोजनाबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. नियोजन आपल्या अभ्यासाचं. आता हे नियोजनाबद्दल चर्चा करत असताना मी पहिली एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कोणत्याही प्रकारचं नवीन मटेरियल आपण वाचणार नाही. जे तुम्ही आत्तापर्यंत अभ्यास केलेला आहे तेच मटेरियल तुम्ही वाचलं पाहिजे. मग ते चालू घडामोडीचं असेल, ते विज्ञानाचं असेल, ते इतिहासाचं असेल किंवा ते भूगोलाचं असेल, त्याच गोष्टी तुम्ही रिवाईज केल्या पाहिजेत. नवीन काही एक वाचत बसू नका. तुमचा फोकस हा फार असला पाहिजे. फोकस काय असला पाहिजे हा फार महत्त्वाचा आहे. एक आणि ह्याच्यात दोन तीन गोष्टींची आपण चर्चा करूयात मित्रांनो. पहिलं तर परीक्षेला समोर जात असताना काय येतं की सर रिझल्ट काय लागेल, बरोबर? हाच एक मोठा प्रश्न असतो तुमच्यासमोर, काय रिझल्ट लागेल. तर मित्रांनो, आता तुम्ही रिझल्टची जास्त चिंता करू नका, त्याच्यावर जास्त विचार करू नका, मी पास होईल की मी नापास होईल, आता तो वेळ निघून गेलेला आहे, बरोबर? हा एक तुम्ही विचार करू नये असं मला वाटतं. दुसरं, एक स्वतःवर जास्त विश्वास असला पाहिजे. मला वाटतं स्वतःवर विश्वास असला पाहिजे, स्वतःच्या अभ्यासावर विश्वास असला पाहिजे, स्वतःला सेल्फ मोटिवेटेड ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
की मी आत्तापर्यंत जो अभ्यास केला आहे तो चांगलाच केलेला आहे आणि ह्या अभ्यासाच्या आधारावर मी परीक्षेत चांगले मार्क घेऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. मी पास होईल, मी नापास होईल, मग नंतर माझं मेनचं काय आहे ते मेनचं नंतर बघू आपण, मराठीचं नंतर बघू, इंग्रजीचं नंतर बघू, त्या नंतरच्या गोष्टी आहेत, त्या दोन फेब्रुवारीच्या नंतरच्या गोष्टी आहेत, फर्स्ट अँसर की आल्यानंतरच्या त्या गोष्टी आहेत. आत्ताची समोरची गोष्ट काय आहे, दोन फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता मला परीक्षा हॉलमध्ये जायचं आहे, मला स्वतःला शांत ठेवायचं आहे, मी जो अभ्यास केलेला आहे त्याच्यावर मला विश्वास ठेवायचा आहे आणि शांतपणे पेपर सोडवायचा. संयम ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की प्रॉब्लेम काय होतो कंबाईनच्या परीक्षेमध्ये, आपल्याला नंबर ऑफ क्वेश्चन आहेत मित्रांनो शंभर आहेत आणि त्याच्यासाठी वेळ जो आपल्याला मिळणार आहे तो साठ मिनिटं मिळणार आहे. त्यामुळे जर तुमचं जर टेम्पर थोडाफार जरी हलला तरी त्याचा परिणाम तुमच्या पेपरवर होईल. त्यामुळे स्वतःला जास्तीत जितकं शांत ठेवता येईल तितकं शांत ठेवा, जितकं कूल राहता येईल तेवढं कूल राहा. परीक्षेचा परीक्षेच्या अर्थानं मी म्हणतोय की रिझल्टचा तुम्ही जास्त विचार करू नका. तुम्ही बरेचसे विद्यार्थी विचार विचारता सर कट ऑफ किती लागेल. कट ऑफ तुम्ही आत्ता तुम्हाला कोणच सांगू शकत नाही की कट ऑफ किती लागणार आहे. कट ऑफ कशावर ठरणार आहे, पेपरची काठिण्य पातळी काय आहे आणि एकूण जागा किती आहेत याच्यावर कट ऑफ ठरणार आहे. त्यामुळं ह्या दोन गोष्टींच्या चर्चांमध्ये तुम्ही अजिबात नाही गेलं पाहिजे, रिझल्ट आणि दुसरं कट ऑफ ह्या आत्ता सध्या चर्चेचे विषय नाहीत. पहिली आन्सर की आल्यानंतरचे ते चर्चेचे विषय आहेत. मराठी इंग्रजी हा आत्ताचा चर्चेचा विषय नाही, तो परीक्षा झाल्यानंतरच्या चर्चेचा विषय आहे. त्यामुळं जास्तीत जास्त फोकस हा अभ्यासावर असला पाहिजे. आणि आत्ता राहिले दोन उणे पुणे आपण म्हणतोय की किती तास आहेत तुमच्याजवळ, बहात्तर तास आहेत. मग ह्या बहात्तर तासामध्ये थोडासा अभ्यास कमी झाला तरी चालेल. आता ह्या बहात्तर तासामध्ये नवीन तुम्ही असं काही डोंगर पालथा घालू नाही शकणार, हे तर तथ्य आहे, ही वास्तविकता आहे, हे तुम्हाला मान्य असायला पाहिजे. तर तुम्ही काय केलं पाहिजे की जे केलेलं आहे, जे पाठ केलेलं आहे, की पाठ केले म्हणण्यापेक्षा मी जे वाचलेलं आहे ते रिकॉल करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे. पाठांतराच्या पाठीमागे लागू नका. दोन दिवसात तीन दिवसात जास्त विशेष असं काय पाठ होणार नाही, परंतु तुम्ही जे केलेलं आहे ते मगअप न करता ते रिकॉल करण्याचा प्रयत्न करा, ते आठवण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर आपण कशा पद्धतीनं पेपर चांगला सोडू शकतो, काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे आपली, हे याच्यावर तुम्ही जास्त विचार केला पाहिजे. स्ट्रॅटेजीच्या अर्थानं तुम्ही हे केलं पाहिजे की आपल्याला नंबर ऑफ अटेम्प्ट, आता अटेम्प्ट किती होणार तर हे परीक्षेमध्येच कळेल की नक्की एकूण प्रश्नांची काठिण्य पातळी काय आहे, पेपरचं स्वरूप कसं आहे. परंतु माझं स्वतःचं म्हणणं आहे की जर तुम्हाला मेन्स लिहायची असेल तर तुमचं पंच्याहत्तर प्लस हा अटेम्प्ट गेला पाहिजे. कारण की होतं काय, साठ अटेम्प्ट करून तुमचे पन्नास बरोबर येणार नाहीत, हे तथ्य आहे, हे तुम्ही जास्त लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. अटेम्प्ट वाढला पाहिजे, पण अटेम्प्ट वाढत असताना दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती जी तुम्ही केली पाहिजे की त्याचं ॲक्युरेसी पण तुम्हाला ती मॅच करता आली पाहिजे. त्यामुळं एक रिझल्टचा विचार करू नका, कट ऑफचा विचार का बाजूला ठेवला पाहिजे. सध्या कट ऑफ किती लागेल हा विचार बाजूला ठेवला पाहिजे. स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे, स्वतःच्या अभ्यासावर विश्वास ठेवला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं शांतपणे शांतपणे पेपर सोडवता आला पाहिजे आला पाहिजे. हे फार महत्त्वाचं. शांतपणे पेपर सोडवता आला पाहिजे. शांतपणे म्हणजे हळू अशा अर्थानं नाही, शांतपणे म्हणजे की तुम्हाला नक्की विचारलं. बऱ्याच वेळा होतं काय की मुलांची फार मोठी धांदल उडते की हा विषय आत्ता सोडू की नंतर सोडू, आता मला हे येत नाही तर मी नक्की काय करू. शांत व्हा, स्वतःला शांत करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काय विचारलंय तुम्हाला, प्रश्न काय विचारलेला आहे हे पाहून घ्या. प्रश्नामध्ये तुम्हाला योग्य विचारलंय की अयोग्य विचारलेलं आहे हे व्यवस्थित पहा. चूक विचारलंय की बरोबर विचारलेलं आहे हे व्यवस्थित पहा. म्हणजेच काय मला तुम्हाला म्हणायचं आहे, प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, प्रश्नाचा रोख काय आहे हे समजून घ्या, आयोगाला नक्की तुमच्याकडून उत्तर काय अपेक्षित आहे हे समजून घ्या. हे जर व्यवस्थित समजलं तर गोष्टी सोप्या जातील. बऱ्याच वेळा होतं काय, पेपर सोडून झाल्यानंतर अँसर की ज्यावेळेस येते किंवा तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर ज्यावेळेस डिस्कस करत असता त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं की अरे मला हा प्रश्नच व्यवस्थित समजला नाही, मला उत्तर माहीत होतं पण प्रश्नाचं अंडरस्टँडिंग माझ्या बाजूने व्यवस्थित झालं नाही, त्यामुळं माझा हा प्रश्न काय झाला, चुकला. मग हे प्रश्न चुकायला नको, ती धांदल उडायला नको. त्यामुळं मी सा सारखं म्हणतोय की शांत, स्वतःला शांत ठेवता आलं पाहिजे, स्वतःला कूल ठेवता आलं पाहिजे आणि त्यावर त्या आधारावर पेपर सोडवता आला पाहिजे. आपला पेपर काय राज्यसेवेसारखा पेपर नाहीये की आपल्याला दोन तास मिळालेले आहेत, दोन तासामध्ये शांतपणे पेपर वाचला, त्याच्यावर विचार करत प्रश्न सोडवत गेलो. जीएसला कंबाईनमध्ये तसं तुम्हाला वेळ मिळणार नाही, त्यामुळं तुमचं खऱ्या अर्थानं तिथं कस जास्त लागणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही प्रिपेअर्ड असलं पाहिजे. ठीक आहे, यश अपयश येत राहतं, ह्या आजच्या चर्चेच्या गोष्टी नाही आहेत. आज स्ट्रॅटेजीची हीच गोष्ट आहे, स्वतःवर अभ्यासापेक्षा स्वतःला परीक्षेच्या दृष्टीनं प्रिपेअर्ड तुम्हाला जास्त चांगलं करता आलं पाहिजे. ज्या मुलाला आणि ज्या मुलीला त्या बहात्तर तासामध्ये परीक्षेसाठी चांगल्या पद्धतीनं प्रिपेअर्ड करता येईल त्यालाच नक्की यश मिळेल, त्या मुलाला किंवा त्या मुलीला नक्कीच चांगले मार्क मिळतील. आता याच्या पुढे जाऊन मित्रांनो अजून एक गोष्ट, आपला पेपर आहे अकरा वाजता, पण पेपरला पोचाय वेळेवर तुम्ही पोचलं पाहिजे. किमान एक ते दीड तास तुम्ही आधी तुमच्या सेंटरवर गेला पाहिजेत. तुमच्याजवळ जे तुम्हाला आयडेंटिटी कार्ड आहेत सांगितलेलं आहे, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा वोटिंग I D card असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल, हे ओरिजिनल आणि त्याचं झेरॉक्ससुद्धा असली पाहिजे. तुमचं हॉल तिकीट त्याचं झेरॉक्स ओरिजिनल प्लस प्रत्येकाच्या दोन दोन ठेवा. पाण्याची बॉटल तुमच्याजवळ असायला पाहिजे. तुमच्या हातात घड्याळ व्यवस्थित अस आहे का बघा.
डिजिटल घड्याळ नसावं, ते तुम्हाला अलाउड करणार नाहीत, बरोबर. जेणेकरून जर घड्याळ व्यवस्थित हातात असेल तर आपल्याजवळ फक्त साठ मिनिट आहेत, मग आपले प्रश्न किती सोडून झालेले आहेत आणि आपल्याजवळ उरलेला वेळ किती आहे ह्याचा ताळमेळ सुद्धा तुम्हाला तिथं तो घालता येईल, ठीक आहे ना. त्यामुळे ह्या बेसिक गोष्टी आहेत. कोणतीही गोष्ट घरी विसरू नका. दोन पेन बरोबर घेऊन जा, व्यवस्थित मार्किंग करा, त्याच्यावर जो गोल दिलेला आहे त्याच्या बाहेर मार्क करू नका. ज्या छोट्या छोट्या चुका आहेत ज्याच्यामुळं तुमचे एखादा किंवा दुसरा मार्क जाऊ शकतो ते टाळण्याचा प्रयत्न करा. परीक्षेला वेळेवर पोचा, घरून लवकर निघा, नाश्ता करून निघा. नंतर एकच तासाचा पेपर असल्यामुळे नंतर तुम्हाला बराच वेळ आहे, डिस्कशनला पण बराच वेळ आहे, त्यामुळं परीक्षेसाठी व्यवस्थित प्रिपेअर्ड असा, बरोबर. स्ट्रॅटेजी चांगली ठेवा, स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. अभ्यास तर तुम्ही केलेलाच आहे आणि तुम्हाला हमखास यश मिळेल याच्यासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.